Humani Control, हुमणी पंधरा दिवसात गायब, हुमणी नियंत्रणाचे तीन सोपे मार्ग ह्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. जसे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हुमणी अळी पंधरा दिवसात कशा पद्धतीने गायब करायचे, त्यासाठी कोणते तीन प्रकार आहे, जे की यांत्रिकी पद्धतीने, जैविक नियंत्रण तसेच रासायनिक पद्धत, ह्या तिन्ही पद्धत आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हुमणी अळीचा उद्रेक का होतो याचं सुद्धा कारण पाहणार आहोत. आणि शेवटी वारंवार जे विचारले जाणारे प्रश्न आहेत जे हुमणी अळीच्या संदर्भामध्ये, त्याचे उत्तर सुद्धा क्यू अँड ए जे क्वेश्चन आन्सर हे आपण शेवटी पाहणार आहोत. ज्याच्यामध्ये प्रश्न राहणार आहेत, हुमणी अळीचा उद्रेक का होतो, हुमणीवर घरगुती उपाय कोणते आहेत, मेटारायझियम म्हणजे काय, आणि शेवटी कापूस आणि सोयाबीन साठी फवारणी कोणती करावी, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण शेवटी देणार आहोत. तत्पूर्वी मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, जर आपण S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन तांत्रिक पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण शेतकऱ्यांना माहिती पुरवण्याचं काम करत असतो. त्यासाठी जर आपण S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटत राहणार आहे. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. थोडक्यात जर पाहायचं झालं तर राज्यातील अनेक भागात हुमणीचा जोरदार प्रादुर्भाव असून तूर, सोयाबीन, मका, ऊसासह पिकाचे नुकसान होत आहे. हुमणीचे नियंत्रण यांत्रिक, जैविक आणि रासायनिक अशा तीन प्रकारने शक्य आहे. यांत्रिक पद्धतीत आंतरमशागतीतील कोळपणे उपयुक्त आहे. जैविक नियंत्रणासाठी मेटारायझियम, ॲनिसोप्ली, बायोमिक्स, माओमिक्स वापरण्याचा सल्ला. ऊस व भुईमुगासाठी काही रासायनिक कीटकनाशक शिफारस करण्यात आले आहेत, पण सोयाबीन व कपाशीवर जैविक मार्ग योग्य. राज्यातील बहुतेक जिल्ह्यामध्ये सध्या हुमणीचा उद्रेक झाला आहे. मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील तूर, सोयाबीन, कापूस, हळद, मक्का, ऊस पिकावर हुमणीचा प्रादुर्भाव झाल्याने मोठे नुकसान होत आहे. शेतकरी तीन सोप्या मार्गाचा वापर करून हुमणीवर पंधरा दिवसामध्ये नियंत्रण मिळवू शकतात. हुमणीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आंतरमशागत करून यांत्रिक पद्धतीने, रासायनिक कीटकनाशक तसेच जैविक पद्धतीने नियंत्रण शक्य आहे. शेतकऱ्यांनी मी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे याचा वापर जर केल्यास हुमणीचा बंदोबस्त लगेच होऊ शकतो. त्यासाठी सामूहिक प्रयत्नाची गरज आहे. आपण हुमणीच्या उद्रेकाचे जे कारण आहे ते पाहू. हुमणीचे अंडे बऱ्याचदा जमिनीत असतात. त्यांना पोषक वातावरण मिळाल्यावर त्यांचा उद्रेक होतो. पूर्णपणे न कुजलेले शेणखत शेतात टाकल्यास हुमणीच्या आळ्या त्यांच्या वाढीच्या काळात ते खातात आणि पूर्ण वाढ झाल्यावर झाडाच्या मुळावर हल्ला करतात. कीटकशास्त्राच्या मते सतत बदलणाऱ्या वातावरणामुळे आणि उन्हाळ्यातील अवकाळी पावसामुळे हुमणी अळीला पोषक वातावरण मिळते. त्यामुळे हुमणीचा उद्रेक इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, जसे की हेवी रेन याच्यामध्ये आपण यांत्रिक पद्धतीने जर पिकामधील आंतरमशागत उपयोगी ठरते. कोळपणी करताना हुमणीच्या अळ्या मातीच्या पृष्ठभागावर येतात. कोळपणीच्या काळात उष्णता असल्यास ती अळ्यांसाठी बाधक ठरते. उष्णतेमुळे हुमणीच्या अळ्या मरतात किंवा उघड्या पडणाऱ्या अळ्या गोळा करून रॉकेल मिसळलेल्या पाण्यात टाकाव्यात किंवा लोखंडी हुक किंवा खुरप्याने माराव्यात. पाणी देताना एखाद्या दिवशी जास्त वेळ पाणी साचून ठेवल्यास अळ्या गुदमरून मरतात. शिवाय हुमणीमुळे सुकलेल्या झाडाला उपटून तिच्या खाली अळ्या नष्ट कराव्या किंवा पृष्ठभागावर आलेल्या अळ्या पक्षी येऊनही खातात. आता जैविक नियंत्रण कशा पद्धतीने करायचं तर जैविक पद्धतीमध्ये बुरशी आणि सूतकर्मी हे हुमणीचे नैसर्गिक शत्रू आहेत. मेटारायझियम आणि सोपली ही बुरशी हुमणीवर अतिशय प्रभावशाली असल्याचा सल्ला कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर अनंत लाड यांनी दिला आहे. ही बुरशी अळीच्या शरीरावरील ओलाव्यावर वाढते, त्यानंतर तिच्या आत शिरून तिच्यावर उपजीविका करायला लागते. त्यामुळे मेटारायझियमच्या संपर्कात आलेली अळी दहा ते पंधरा दिवसात मरते. हुमणी अळीचा बंदोबस्त होतो. यासोबतच बिहेरिया बासियाना या बुरशीचाही वापर केला जातो. मेटारायझियम हे बुरशीजन्य कीटकनाशक वेगवेगळ्या कृषी विद्यापीठ संस्था आणि कंपन्यांनी उत्पादित केले आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे फुले मेटारिजियम, तर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे बायोमिक्स, माऊमिक्स म्हणजे मेटारायझम, माऊफंग हे हुमणी अळीसाठी प्रभावी कीटकनाशक आहेत. बायोमिक्स, माऊमिक्स आणि माऊफंग हे पावडर आणि द्रव अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध आहे. शिवाय त्यांचे प्रमाणही सारखेच आहे. बायोमिक्स हे हळद, सोयाबीन, तूर यांच्यावर प्रभावीपणे काम करते. माऊमिक्स हे विशेषतः हुमणी अळीसाठी उपयुक्त आहे. हे फवारल्यावर ही अळी हिरवट काळी पडून मरून जाते. आता मेटारायझियमचे प्रमाण, फुले मेटारायझियम एका हेक्टरसाठी दहा किलो मेटारायझियम प्रति दोन हजार लिटर पाण्यात मिसळून सध्या साध्या किंवा एच पी टी पंपाने फवारावे, तर एका एकरसाठी चार किलो मेटारायझियम वापरावे. बायोमिक्सचे शंभर ग्रॅम किंवा शंभर मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणे. माऊमिक्स हे कीटकनाशक अवळणीसाठी दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून अवळणी करावी, तर फवारणीसाठी शंभर ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात टाकून फवारणी करा करण्याचा सल्ला कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर अनंत लाड यांनी दिला आहे. मेटारायझियम पिकांना देताना घ्यायची काळजी, फवारणीपूर्वी आणि नंतर एक आठवडा रासायनिक बुरशीनाशक टाळावे, तसेच बोर्डो मिश्रण आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड देणे टाळावे. कोरड्या हवामान पिकास भरपूर पाणी द्यावे. मेटारायझियम फवारणीनंतर चांगल्या नियंत्रणासाठी दोन दिवस तिसऱ्या प्रहरी फक्त पाणी फवारावे. मेटारायझियम थंड जागेत साठवावे.
पावसामुळे वातावरणात सध्या ऐंशी टक्के आर्द्रता आहे. हुमणीच्या नियंत्रणासाठी मेटारायझियम ॲनिसोप्ली या बुरशीचा वापर करण्यासाठी सध्या अनुकूल वातावरण आहे. मेटारायझियम ॲनिसोप्ली या नैसर्गिक कीटकनाशकाचा प्रभाव शेतात दीर्घकालीन राहतो, असा सल्ला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर अनंत लाड यांनी दिला. रासायनिक पद्धत. ऊसासाठी पिफ्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोरोपिड चाळीस टक्के डब्ल्यू चे प्रमाण चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी. भुईमुगासाठी जो आता सांगितलेले कीटकनाशक आहे, जसे की पिफ्रोनिल प्लस इमिड आहे, हे तीन ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करू शकता. भुईमुगावर कार्बोफ्युरान तीन टक्के दाणेदार कीटकनाशक तेहतीस किलो प्रति हेक्टर, थायमेक्झॉम झिरो पॉईंट चार टक्के अधिक बायोस्प्रिलिन झिरो पॉईंट आठ टक्के बारा किलो प्रति हेक्टर या प्रमाणात टाकावे. थायमेक्झॉम झिरो पॉईंट नऊ टक्के अधिक पिफ्रोनिल झिरो पॉईंट दोन टक्के दाणेदार प्रभावी आहे. सध्या सोयाबीन आणि कपाशीच्या पिकासाठी केंद्रीय कीटकनाशक मंडळाकडून कोणतीही रासायनिक कीटकनाशक लेबल क्लेम म्हणून दिलेले नसल्याने जैविक मार्ग सध्या उपयुक्त ठरत आहे. आता जसं आपण सुरुवातीला सांगितलं होतं की वारंवार जे विचारले जाणारे प्रश्न आहेत, जसे की हुमणी अळीचा उद्रेक का होतो, तर सतत बदलणारे हवामान, अवकाळी पाऊस आणि अपूर्णपणे कुजलेले शेणखत यामुळे हुमणीच्या अंड्यांना पोषक वातावरण मिळते आणि हुमणीची वाढ होते. दुसरा जो प्रश्न आहे, हुमणीवर घरगुती उपाय कोणते आहेत, तर आंतरमशागतीच्या वेळी जमिनीवर आलेल्या अळ्या पक्षी खातात किंवा गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकाव्यात. त्याच्यानंतर जो तो प्रश्न आहे, मेटारायझियम म्हणजे काय, तर अळीला मारणारी नैसर्गिक बुरशी, हुमणीवर दहा ते पंधरा दिवसात प्रभावी नियंत्रण मिळते. चौथा प्रश्न आहे, हुमणीसाठी कोणते कीटकनाशके शिफारस केली जातात, तर ऊसासाठी पिफ्रोनिल अधिक इमिडाक्लोरोपिड, भुईमुगासाठी कार्बोफ्युरान थायमॉक्झान मिश्रण प्रभावी आहे. त्याच्यानंतर कापूस आणि सोयाबीनसाठी कोणती फवारणी करावी, तर सध्या कोणतेही रासायनिक कीटकनाशक मंजूर नाही, जैविक कीटकनाशकच शिफारस केली जातात. कृषी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जे हुमणी अळीवर पंधरा दिवसामध्ये प्रभावी नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपण बऱ्याच कंपन्याचे try control repeat zero point zero चार टक्के हे मार्केटमध्ये आलेले, त्याचा सुद्धा वापर करू शकतो, किंवा कार्बोफ्युरॉन तसंच फ्युरी म्हणून येते नागार्जुनाचं, याचा सुद्धा वापर करून चांगल्या प्रकारे नियंत्रणात आणता येते. तर माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा आणि S T R Agri Coach YouTube चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.